माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळेच मान खटाव मतदारसंघाला पाणी मिळाले आहे हा मतदारसंघ तसा काँग्रेसचा आहे विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची प्रमुख दावेदारी असून नेते रणजित भैया देशमुख यांनी आखाड्यात उतरण्याची जय्य तयारी सुरू केली आहे सध्या काँग्रेसकडून इच्छुकांच्या मुलाखती सुरू असून आपल्याला खात्रीशीर तिकीट मिळेल असा दावा देशमुख यांनी केला आहे मान तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जर पाणी आले असेल तर ते फक्त पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे आलेलं आहे नियमा आमच्या सर्वसामान्य जनतेला माहीत था। आहे असं असताना हा मतदारसंघ परंपरेनं काँग्रेसचा आहे आज संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणी मोठ्या प्रमाणावर झालेल्या आहेत प्रत्येक गावागावामध्ये बूथ समिती स्थापन झालेल्या आहेत सर्व स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांना घेऊन आम्ही प्रत्येक गावाचा दौरा केलेला आहे प्रचंड असा प्रतिसाद त्या ठिकाणी काँग्रेसला आहे मूळ मतदारसंघ काँग्रेसचा असल्यामुळं लोकभावना ही आहे की या ठिकाणी काँग्रेस लढली पाहिजे आणि आज मान आणि खटावच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी रणजितराय शिंदे आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारीची मागणी केलेली आहे आणखी या ठिकाणी खऱ्या अर्थाने बघितलं तर आम्ही मानमध्ये मानदेशोदगीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे एक हजार लोकं त्या ठिकाणी कामावरती आहेत खटाव तालुक्यामध्ये हरणाई सुधगिरणीच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी आम्ही ठोसकाम केलेलं आहे मान आणि खटावच्या बाउंड्रीवरती पिंगळीमध्ये साखर कारखाना आम्ही काम चालू केलेला आहे काही त्या ठिकाणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु निश्चित येणारं सरकार महाविकास आघाडीचं आहे आणि त्या ठिकाणी मान तालुक्यातील मान तालुक्यामधील शेतकऱ्यांना दिलासा देणारा शुगर शुगरगिडीत साखर कारखान्याचा प्रकल्प आहे त्याच्या एक वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानमध्ये तो पाठीमागे दुष्काळ पडला होता त्यावेळेस आम्ही शंभर छावण्या त्या ठिकाणी स्थापन केलेलं होते एक लाख जनावरं आमच्याकडं होती आणि शेळी मेंढीची देशातली पहिली छावणी मानदेशी सुद्धाच्या माध्यमातून आम्ही मानमध्ये चालू केली आणि बघायचं का तुम्ही मतदार जो आपला सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे त्याच्या अनुषंगाने आमच्या इथं राजकीय स्टॅबिलिटी येण्याची गरज आहे आणि नुसत्या पंधरा वर्षापासून एम आय डी सी करणार एम आय डी सी होणार राजकीय स्थिरता असेल तर उद्योगधंदे येतात आणि आम्ही त्या ठिकाणी आम्ही स्थानिक असल्यामुळे आमचे उद्योगधंदे यशस्वी चालू शकलो बाहेरचे उद्योग उत्पत्ती मानमध्ये खटावमध्ये यायला घाबरतायत आणि त्याला मूळ कारण आहे की त्या ठिकाणी राजकीय अस्थिरता निश्चित काँग्रेसच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर या विभागामध्ये औद्योगिकरणाचं जाळं उभं करून तरुणांना दिशा देण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत निश्चित